मैत्रिणींनो, मी आज तुम्हाला माझं मॉर्निंग रुटीन शेअर करते. तसं बऱ्याच वेळेला केलेलं आहे. तर आंघोळ वगैरे झालेली आहे, फ्रेश असं वाटते मस्त अगदी. आणि चहा ठेवते. आणि प्रणव उठला आहे माझ्या पाठोपाठ. हर्षदा उठली आहे आधीच आणि अभ्यासाला बसली ती, कारण त्यांच्या परीक्षा चालू झालेल्या आहेत. त्यामुळे ती सकाळीच कॉफी घेतली तिने. आता चहा नको म्हटली, नंतर नाश्ताच करेल म्हटली. त्यामुळे मी इथे मला आता आणि प्रणवला असं आम्हाला दोघांना चहा ठेवला आहे. अलीकडेच मी तुम्हाला क्लिनिंग व्लॉग शेअर केलेले आहेत. तर त्यामध्ये मी म्हटलेलं की स्वच्छ घर केलं की छान प्रसन्न वाटतं, घर घरात मस्त वातावरण प्रसन्न वाटतं, आपल्याला प्रसन्न वाटायला लागतं. तर आजच्या थंबनेलवरून लक्षात आलं असेल की एक तर गेल्या वेळेला मी म्हटलं की घर स्वच्छ केल्यावर प्रसन्न वाटतं, पण त्याचबरोबर ना आपणही समाधानी असावं लागतं. कारण घर स्वच्छ वगैरे केलं, सगळं घर जिथल्या ते वस्तू मिळाल्या की आपली चिडचिड होत नाही मी म्हटलं, पण आपणही समाधानी असणं आवश्यक असतं. आपोआप सगळं घर समाधानी होतं. थंबनेल पाहिल्यावर लक्षात आलंच असेल. आजचा विषय आहे तो समाधानी घर समाधानी असणं, यावर आपण आता बोलणार आहे. तर तर असं म्हटलं जातं की बघा, समाधान मांडण्यावर असतं. तर मांडण्यावर म्हणजे काय, बाबा माझ्याकडं जे काय आहे त्यात मी समाधानी असणं, त्या त्या आहेत मग त्यातच राहणे, त्यातच आनंद मांडणे आणि प्रगती न करणे असं नाही. आहे ना त्यात आत्ता आपण समाधानी असणे आणि त्यातून आपण प्रगती करणे. गाडी बंगला नसतानाही दोन खोलीच्या घरातही समाधानी असू शकतं. म्हणजे आपल्या कुटुंबासोबत आपण हसत खेळत मजेत राहणे किंवा कोणत्याही गोष्टीवर चर्चा करणे, या सगळ्या गोष्टी दोन खोलीच्या घरात होऊ शकत असतात. काही वेळेला काय वाटतं आपल्याला की अरे एखादी बंगल्यात आहेत, गाडी आहे त्यांच्याकडे, पण त्यावेळेला त्यांचं काही दुःख आहे ते आपल्याला माहीत नसतं. काही वेळेला मानसिक, शारीरिक यातून ती जात असतात हे आपल्याला माहीत नसतं. मी आज दोन खोल्याच्या घरात का असेना पण मी आज सुखी समाधानी आहे हे मांडण्यावर समाधान असतं.
नमस्कार, मी पद्मजा, Raja Rani's World या आपल्या यूट्यूब चॅनलवर मी आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करते.
आजचा दिवस तुम्हाला सुखा समाधानाचा आणि आरोग्यपूर्ण जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. आपण आता विषय जो आपला चालू आहे तो पुढे कंटिन्यू करूया. जे माझ्याकडे आत्ता आहे ना त्यात मी सुखी समाधानी राहणे, जे नाही आहे त्याचं दुःख करत बसायचं नाही. आपल्याला जे काय मिळाले त्याची आपण कृतज्ञता व्यक्त करायची. त्यामुळे काय होतं, पुढे पुन्हा आपल्याला मिळत राहतं. आज मला मिळालेलं आहे आणि उद्या पुन्हा आणि कुठली तरी पुढची माझी जी काय इच्छा आहे ती पूर्ण होईल. पण मात्र असं नाही की माझी आज ही इच्छा पूर्ण झाली पण मला हे मिळालं नाही, मला हे हवं होतं, अशी हे ठेवायची नाही. तर आज झाली ही पूर्ण तर उद्याही होणारच, मी त्यासाठी प्रयत्न करेन.
आणि समाधान असतं ते अगदी छोट्या छोट्या गोष्टींनी असतं. म्हणजे अगदी आपण एखादं छान आपलं आवडीचं गाणं ऐकलं तरी छान वाटतं, किंवा एखादं छान फूल बघितलं, सुंदर असं टपोरं असं फुललेलं फूल बघितलं तरी छान वाटतं. ईश्वराचं मनमोहक रूप पाहून समाधान वाटतं. एखाद्याला अडचणीच्या काळात आपण मदत केली आणि त्यांना त्या अडचणीतून मार्ग मिळाला तरीसुद्धा आपल्या मनाला खूप आनंद होतो. दुसऱ्यासाठी काही गोष्टी केल्यावरही आपल्याला आनंद मिळतो. स्वतःसाठीच केल्यावर असं नाही, दुसऱ्यासाठी काही गोष्टी केल्यावरही आपल्याला खूप समाधान मिळतं. आणि होतं कसं मग आपल्या मुलांना पण आपल्या मुलांवर तेच संस्कार होतात की आपण कसं वागतोय, आईवडील कसे वागतायत. एखाद्याची प्रगती झाली आणि आपण मग त्यात आनंद मानतो आणि हे आपली मुलं जेव्हा बघतात म्हणजे की बाबा त्यांना तेव्हा लक्षात येतं की दुसऱ्याच्या प्रगतीत आपण आनंद मानणे, दुसऱ्याच्या आनंदात आनंद मानणे आणि हीच खरी समाधानाची हे आहे की बाबा दुसऱ्याची प्रगती होते तेव्हा आपल्याला आनंद होणे, छान झालं अशी जेव्हा आपल्या तोंडातून आपोआप वाक्य येतं ना एखाद्याच्या प्रगतीच्या वेळेला, आपोआप देवसुद्धा तुमच्याकडे प्रगतीच्या दृष्टीने बघतो. कारण आपण इथे मनापासून म्हणत असतो आणि मन आपलं चांगलं असलं की आपोआप आपली ही प्रगती होते. आपोआप म्हणजे काय, प्रयत्न तर करायलाच हवे, कष्ट करायलाच हवे. रंगरूपाबद्दल पण तसंच आहे. म्हणजे एखाद्याला कसं वाटतं मी गोरी आहे पण जाड आहे, जाड आहे पण अशा वेळेला मी गोरी आहे हा विचार करायचा. जे काही जाड आहे ते आपल्याला तब्येत कमी जास्त करता येईल, पण कलर जे असतात किंवा उंची असते ते एक ठराविकच असते. म्हणजे एखाद्याची उंची कमी असेल तर माझी उंची कमी उंची कमी आहे पण नाकी डोळे मी छान आहे, असं आपण जे काय माझ्याकडे आहे ते आपण पॉझिटिव्हली बघायचं. एखाद्याचे केस सुंदर असणे, एखाद्याचा आवाज छान असणे, यात समाधान मानणे. जे काय नाही आहे त्यात असमाधानी न राहता जे काय दिलेलं आहे त्यात समाधानी राहायचं आहे. समाधान हे काय कुठे विकत मिळत नाही किंवा किंवा एखाद्याकडे आहे समाधान तर ते आपण त्याच्याकडनं घेऊ शकत नसतो. त्याचे विचार वगैरे ऐकून नक्कीच आपण प्रयत्न करू शकतो. म्हणूनच म्हणतात ना की समाधान मांडण्यावर असतं. एखाद्या घरात किमती वस्तू असतात, खाण्यापिण्याला तिथे कुठलीही हे नसते, अगदी सगळ्या वस्तू असतात, पण तिथे गेल्यावर थोड्या वेळातच रखरख वाटते, नकोच वाटतं, कधी तिथून बाहेर पडावंसं वाटतं. आणि एखादी खोली अशी असते, एकच खोली असते पण तिथली अगदी भाजी भाकरी पण आपल्याला छान वाटते. आपण म्हणतो ना चटणी भाकरी पण गोड म्हणून खाल्ली, म्हणजे काय तिथं समाधान असतं त्या घरात. ते काय कोण सांगत नसतं की या घरात समाधान आहे, या घरात समाधान आहे, तिथं गेल्यावर आपल्याला जाणवतं. एखादं घर छोटंसं असतं पण ते स्वच्छ असतं, तिथली माणसं समाधानी असतात आणि मग त्या घरात आपल्याला छान वाटतं. म्हणजे असं काय नाही की मोठी घरं सगळीच तशी असतात किंवा सगळ्याच घरातनी तशी असतात. काही मोठ्या घरात मग छान शांत वाटतं. पण मी उदाहरण दिलं आपलं, जे काय समाधान मांडण्यावर आहे. छोट्या घरात पण ते समाधान मिळू शकतं किंवा अगदी भाजी भाकरीतसुद्धा समाधान असतं. आनंद सुख अगदी छोट्या छोट्या गोष्टीतून सुद्धा मिळू शकतो.
आणि बघा, बोलत बोलत तुमच्याबरोबर माझी कामं पण इथं निम्मीच कामं झाली आहेत. चहा झाला घेऊन, रांगोळी काढली, नाश्ता झाला आहे, कुकर लावून झाला, आमटीची आता फोडणी देते, पीठ मळून ठेवले. निम्म्यापेक्षा जास्त कामं माझी झालीत. मशीन लावलेलं आहे तिकडे. आता कप आता सगळं जेवण झाल्यावरच मग मी कपडे वाळत घालते. काय होतं, ऊन जास्त असतं आणि मग कलर वगैरे ना उडतात, त्यामुळे जरासं वेळानंच मी कपडे उन्हात टाकते. इथे नाही मी मेथी घालून चिंच गुळाची आमटी करते, अगदी छान लागते. आणि माझे व्हिडिओ तुम्हाला पाहायला आवडत असल्यास प्लीज प्लीज सबस्क्राईब करा आपल्या यूट्यूब चॅनलला. आज आता मी तुम्हाला डबा भरताना दिसले नसेल, कारण परीक्षा चालू झाल्यामुळे काय होतं, नाश्ता करून जातात आणि मग आल्यावर जेवतात, त्यामुळे मी जेवणच आता ते सगळं नंतरच करते. नाश्ता तेवढा करून घेतला आधी, नाहीतर इतर वेळेला कसं असतं क्लास कॉलेज, त्यामुळे मग ते नाश्ता किंवा डबे, एखाद्याचा डबा द्यावा लागतो, एखाद्याचा नंतर, असं चालू असतं सगळं. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये मला एवढंच सांगायचं आहे की मस्त हसत खेळत राहा, जे काय आहे आपल्याकडं त्यात छानपैकी आनंदी समाधानी राहा, एवढंच सांगायचं आहे. प्रत्येकाच्या आयुष्यात चढ उतार, सुख दुःख सगळं असतं, प्रत्येकाच्या आयुष्यात असतं, पण ते मागे टाकत आपण छानपैकी जगायचं असतं. आपण गृहिणीने असं ठरवलं की पूर्ण आपलं घरही मग तसंच समाधानी असतं. कारण असं म्हटलं जातं की गृहिणी जी जेवण करत असते तिची जेव्हा जेवण करताना जर चिडचिड झालेली असेल आणि ते जेवण घरातले जेवलेत तर त्याप्रमाणे त्यांची चिडचिड होत असते. पण आपण गृहिणी गृहिणींचं मन प्रसन्न असलं, आपण आनंदी असलं की ते तसं जेवण जेवून पूर्ण घर आपलं म्हणजे पूर्ण घरातले सदस्य अगदी समाधानी होतात. आपण कुढत बसलो जीवनाबद्दल किंवा दुःखी राहिलो तर तशाच घटना आपल्यासोबत घडत राहतात. बघा, काही जण म्हणतात की बाबा एक काळ असतो तो दुःखाचा, एक काळ आहे तो असा, त्यात समस्या येतात, तर त्या तर त्यांचा आपण तसाच विचार करत राहिलो ना तर ते तसंच येत राहतं. पण आपण त्यातून बाहेर पडायचं असं ठरवलं आणि हसत खेळत जीवन जगायचं, सुखी समाधानी जीवन जगायचं असं ठरवलं की आपोआप आपल्यासोबत तशाच घटना घडत जातात बघा. तर आजचा व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि आपल्या यूट्यूब चॅनल अजूनही सबस्क्राईब केलं नसल्यास प्लीज सबस्क्राईब करा, किंवा हा व्हिडिओ तुम्ही नवीनच पाहत असल्यास प्लीज सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.